पंढरपूरला श्री विठ्ठलाच्या दर्शनाला येणाऱ्या व्हीआयपी बरोबर 20 ते 25 जण मंदिरात घुसून वारकऱ्यांना ताटकळत ठेवून व्हीआयपी दर्शन घेण्याची पद्धत अनेक वर्ष रूढ आहे. मात्र या वारीला व्हीआयपी कल्चर बंद केल्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचा आदर राखत फक्त 5 लोकांसोबत जाऊन मुखदर्शन घेतले. मात्र त्यांच्यासोबत आलेले पदाधिकारी, अधिकारी आणि कार्यालयाचे कर्मचारी यांना मंदिराच्या प्रवेशद्वारात थांबून ठेवल्यामुळं काही काळ गोंधळ निर्माण झाला होता. मात्र पोलीस प्रशासनानं त्यावर नियंत्रण मिळवलं आणि सोबतच्या सर्वांना समजून सांगितले. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील इतर लोकांना बाहेरच थांबण्याचा इशारा केला आणि ठराविक लोकांबरोबर जाऊन मुखदर्शन घेऊन आले. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जे आदर्श उदाहरण घालून दिलंय ते भविष्यात इतर व्हीआयपी देखील आचरणात आणतील अशी अपेक्षा आता वारकऱ्यांमधून केली जाते.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.